नाशिकच्या काठे गल्लीतील धार्मिक स्थळाचे वाढीव अतिक्रमण तोडल्यानंतर घटनास्थळी पोलीस बंदोबस्त कायम आहे. या पार्श्वभूमीवर हजरत ख्वाजा गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. मध्य नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अतिक्रमण काढण्याच्या अगोदर आमदार देवयानी फरांदे यांच्या फेसबुकवर एक पोस्ट व्हायरल झाली होती. त्याचा आधार घेऊन ट्रस्टचे विश्वस्त मंडळांनी गुन्हा दाखल करण्याची आग्रही मागणी केली आहे. रफिक शेख यांनी निवेदनाचा आशय स्पष्ट केला.
आज हम निवेदन देने के लिए कलेक्टर ऑफिस आए थे. क्या इसमें हमारे मुंबई से आए हुए कुछ मेहमान भी हमारे साथ में हैं. आज हमारा निवेदन देने का मकसद ये था कि जो भड़काऊ भाषण और भड़काऊ पोस्ट जो वायरल किया गया है, हमारे यहाँ की आमदार मैडम फरांदे मैडम, जिन्होंने जो भड़काऊ भाषण दिया है, उसके ख़िलाफ़ में हम लोग उनको एफ I R दाखिल करने के लिए जो हमने मेमोरेंडम तैयार किया है और वो अभी हमने कलेक्टर ऑफिस में सर को दे के आ गए और इसका आगे अभी हम लोग जो है ए सी पी और डी सी पी को भी इसका जो है मेमोरेंडम देंगे और इसके ख़िलाफ़ में कड़ी से कड़ी कार्रवाई हो करके ये हमारी मांग थी और सर ने हमको कहा कि हम इसके ऊपर आपकी फुल मदद करेंगे और फुल आपको इसकी जिम्मेदारी दी जाएगी इंशाअल्लाह.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष तबरेज इनामदार, मोहम्मद युसुफ, उमर अन्सारी, फहीम शेख, मुश्ताक अब्दुल रहमान लालू हे उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना दिलेल्या निवेदनात वक्फ बोर्डचे कागदपत्र सुपूर्द केलेत. सातपीर सय्यद दर्गाची जागा वक्फ मंडळात नोंदणीकृत असून तसे ठरावही पारित झाल्याचं या कागदपत्राचा हवाला देऊन म्हटलं आहे. दरम्यान यापुढे दोन धर्मात सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, असे प्रकार घडू नये अशा आशयाचं निवेदन सकल युवा मुस्लिम समाजातर्फे देण्यात आल्याचे फहीम शेख यांनी सांगितलंय.
अ, जिल्हा क- जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. अ, क दोन दिवसापूर्वी जे सातवी दर्जाचं बांधकाम अन अन इलिगल तरीकेने तोडण्यात आलं, त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. तिथे भेटल्यानंतर मी सकल मुस्लिम युवक महाराष्ट्र यांच्यातर्फे एक निवेदन दिलं आहे त्यांना का भविष्यात पुढच्या काळात कुठेही असे अनधिकृत बांधकाम म्हणून हे जमाव जमून काही गावगुंड जे दोन्ही समाज तेढ निर्माण करताय, अशाच अ, गावगुंडांना थारा न देत अ, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि अ, पोलीस कमिशनर साहेब यांनी आम्हाला संपर्क साधावा. तो कुठलाही ध- धार्मिक स्थळ असो, तो इलिगल आहे का नाही आहे ते ठरवणं जे प्रशासनाचं काम आहे, ना की कुठल्याही अ, संघटना किंवा आमदार किंवा खासदाराचं काम आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, कुठेही अशी तुम्हाला वाटत असेल का अनधिकृत बांधकाम बांधलेलं आहे, तर आम्ही तुमच्याबरोबर सहकार्य करायला तयार आहे. आम्ही स्वतः येऊ, आम्हाला दाखवा, आम्हाला ऑन पेपर दाखवा, इल्लिगल आहे, आम्ही आमच्याच हाताने स्वतःहून काढून घेऊ.